आशिष शेलारजी, संजय शिरसाटजी, संजय राठोडजी, राहुल शेवाळेजी, भाई गिरकरजी, नागसेन कांबळेजी, राहुल बोधीजी, आपल्या मुख्य सचिव श्रीमती सुजाता सौनिक, श्री भूषण गगरानी, श्री हर्षदीप कांबळे, श्री विजय सूर्यवंशी, श्रीमती आचल गोयल, मंचावर आणि मंचासमोरील सर्व मान्यवर माता भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी जगभरातील भारतीयांना आणि लोकशाहीवर विश्वास असलेल्या तमाम विश्वातील सर्व जनांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की जगाच्या पाठीवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही केवळ भारतात नाही तर जगातल्या विविध देशांमध्ये देखील साजरी केली जाते आणि तोच उत्साह आपल्याला जगभरामध्ये पाहायला मिळतो. याचं एकमेव कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य या भारतामध्ये केलं, आज एक संघ भारत आपण बघतो आहे, एक युनायटेड अशा प्रकारचा भारत आपण बघतो आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.